हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या सीमा झेंडे ब्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. आज आहे भोगी आणि उद्या आहे संक्रांत. भोगी आणि संक्रांतीच्या सगळ्यांना मनापासून खूप शुभेच्छा. आता साधारण वाजलेला आहे 1 आणि माझी आहे ना भोगीची जी भाजी वगैरे आहे ती तयार झालेली आहे. बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि मस्तपैकी तिळाच्या भाकऱ्या तयार झालेल्या आहे. इथे मी ताट वाढून घेत होते, म्हणजे पहिल्या देवाला नैवेद्य दाखवणार आणि मग मी खाणार. तर म्हटलं पहिलं तुमच्याशी शेअर करावं की भोगी मी सेलिब्रेट केली का नाही आणि मी कुठं आहे. तर ॲक्च्युली जर तब्येत ठीक नसल्यामुळे आहे ना जरा थोडीशी विश्रांती घेतली व्हिडिओजला. आणि ह्याला ना भोगीच्या म्हणजे भाजी वगैरे बनवून गेलते मी गेले होते डीमार्टला, सामान बनवून बघू शकता, सामान घेऊन आलेली आहे. महिन्याचा किराणा आपला जो असतो तो नेहमीचा, तो किराणा घ्यायला गेले जवळजवळ 11 वाजता आणि एक दीड एक पावणे एक, एक वाजता आले. अगस्त्यला शाळेत सोडून गेले होते. 11ला नाही गेले, 11:30ला गेले. तर असो 1 तास लागला मला तिथे एवढं सगळं सामान आणायला. आणि आज भोगी आहे आणि अगस्त्य आलाय आणि अगस्त्यला त्याच्या पप्पांजवळ ठेवून गेले होते. तर तुम्हाला पुन्हा एकदा भोगीच्या आणि संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आमच्याकडे भोगीची मिक्स भाजी बनवतात, पातळ भाजी बनवते मी शक्यतो. आणि आपल्या चॅनलवर आहे ना भोगीच्या भाजीची रेसिपी आहे, मी त्याची ना लिंक खाली शेअर करेल. अगस्त्य आलाय. हाय अगस्त्य, जेवला तू?
हाय.
काय खाल्लं नाही? नाही खाल्लं काय?
खाल्लं.
च्यवनप्राश खाल्लो?
पतंजली.
पतंजली च्यवनप्राश खाल्लो. अंकल आंटीना हाय कर.
हाय.
हाय. बातू खायचा का भाकरी खायची?
बाकी.
भाकरी खायची. ओके. <laughs>
तर मैत्रिणींनो, नवीन वर्षाची छान गोड गोड सुरुवात झालेली आहे, ती म्हणजे संक्रांतीच्या सणांनी. आणि संक्रांती, भोगी, त्याच्यानंतर आता लागोपाठ येणार आपलं हळदी कुंकू, लहान मुलांचं बोरन्हाण, या सगळ्या गोष्टी आता जवळजवळ पुढचे 10-15 दिवस बायकांचे जे आहेत ना, हे छान असे एन्जॉय करण्यामध्ये जाणार आहे. हा जो सण आहे ना बायकांचा खरंच खूप विशेष आहे आणि लहान मुलांसाठी पण छान आहे, कारण त्यांच्यासाठी बोरन्हाण असतं, मस्त मस्त पतंग उडवायला मिळतात. हा जानेवारी महिना खरंच खूप छान असतो आणि माझ्यासाठी पण खूप खास आहे. सानवीचा वाढदिवस आहे लवकरच आणि तुम्हाला त्याचा व्हिडिओ नक्कीच येईल डिटेलमध्ये. आणि ह्या वेळेला तिचा वाढदिवस थोडासा आम्ही हटके करणार आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवेलच. सगळं तुम्हाला तुमच्यापर्यंत सगळं पोहोचवतच असते मी की आम्ही काय काय करतो ते. तर असो, नवीन वर्षामध्ये मुलांसाठी काहीतरी गोडधोड करायचं प्लॅन चालला होता माझा, तर त्याच्यासाठी मी डीमार्टमध्ये मागच्या वेळेला गेले होते ना, तर मी गुलाबजाम मिक्स रेडीमेड पाकिट घेऊन आले होते. शक्यतो आहे ना मला खव्याचे जे गुलाबजाम असतात ना प्युअर, तर तेच खूप आवडतात. आमच्या इथे एक स्वीट मार्ट आहे, खूप छान गुलाबजाम असतात तिथले, पण रेट काही सांगू नका, इतकी महाग. म्हणजे एवढीशा पावशेर जरी गुलाबजाम घ्यायचे म्हणले ना तर 80 रुपये पावशेर, 90 रुपये पावशेर असे ते गुलाबजामाची प्राइस आहे. आणि त्याच्यामध्ये येतात किती, मोजून 5 ते 6 गुलाबजाम येतात. तर म्हटलं की चला मुलांसाठी हे जे रेडीमेड पाकिट आहे ना ते एकदा आपण ट्राय करूया. मागे एकदा आम्ही केलं होतं, पण त्याच्यातले गुलाबजाम एवढे काय आवडली नाही, म्हणजे टेस्ट एवढी काय आवडली नाही. मला वाटतं मी कुठल्या कंपनीचं चितळेचं घेतलं होतं, तर एवढं काही आम्हाला आवडलं नाही. तर ह्या वेळेला ना मी MTRचं ट्राय केलेलं आहे आणि ते कसे झाले काय झाले गुलाबजाम मी तुम्हाला पुढे जाऊन त्याचा रिव्ह्यू देईलच. तर बघू शकता तुम्ही, पाकासाठी मी काय केलेलं आहे, 1 ग्लास साखर घेतलेली आहे आणि तेवढंच पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2-3 विलायची कुटून टाकलेले आहे. आणि छान असे हे साखर पूर्ण विरघळून द्यायची आहे. अशी एक तारी किंवा 2 तारी असं काही पाक बनवायचा नाही, जस्ट साखर विरघळून द्यायची आणि थोडा वेळ उकळी येऊन द्यायची. थोडासा चिकटसर पाक झाला ना की तेवढा गुलाबजामाला बास असतो. गुलाबजामाला जास्त घट्ट पाक करायचा नाही आपल्याला. आणि त्याच्यानंतर हे जे पीठ आहे ना, हे जेव्हा आपण मी घेताना बघा अर्धच घेतलं होतं पाकिट, कारण एवढे सगळे गुलाबजाम त्याच्यावर लिहिलंय की 30 गुलाबजाम होतात, पण नाही, खूप जास्त गुलाबजाम होतात याच्यामध्ये. त्यामुळे ना मी अर्धच पाकिट घेतलं होतं. आणि वाटताना आपल्याला असं वाटतं की हे पीठ खूप जास्त आहे आणि आपण नाही का म्हणजे जसं गव्हाचं पीठ मळतो त्या पाण्याच्या हिशोबाने आपण याच्यात जर पाणी टाकलं तर हे पातळ होणार पीठ. तर तुम्हाला पहिलेच सांगते, ह्याला पाणी खूप थोडं लागतं, त्याच्यामुळे ना अगदी थोडं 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 पाणी टाकून तुम्ही मळा, कारण याच्यामध्ये गोड पण म्हणजे मिल्क पावडर वगैरे पण असते ना, तर त्याच्यामुळे ती पाणी लगेच पिऊन घेते आणि लगेच चिकट होते हे पीठ. तर त्याच्यामुळे पाणी अगदी म्हणजे मापाने हळूहळू हळू, मी तर घाबरत घाबरतच टाकायचं पाणी असं म्हटलं तरी चालेल. लगेचच हा गोळा मिळून येतो आणि तसा लगेचच पातळ होतो बरं का नंतर. तर त्याच्यामुळे मळताना अगदी काळजीपूर्वक पाणी हळूहळू टाका आणि मळताना असं आपल्याला एकदम चिकट वाटू शकतं, पण नंतर एकदा ते दोन तुपाचा हात लावून आपण मळलं ना तर एकदम असं मस्त सॉफ्ट होऊन जातं पीठ. आणि याचे गोळे सुद्धा ना अगदी लहान लहान बनवा बरं का, म्हणजे जसं आपण पेढा आणतो ना त्या पेढ्याच्या पेक्षा पण छोटा असा गोळा करा, कारण तळल्यानंतर हा डबल होतो आणि पाकात भिजल्यानंतर ट्रिपल होतो. तर त्याच्यामुळे साईज मग खूप जास्त मोठे मोठे गुलाबजाम ते बघूनच नकोसे वाटतात. तर छोटे छोटेच गुलाबजाम बघायला सुद्धा छान वाटतात आणि खायला सुद्धा छान वाटतात. तर त्याच्यामुळे गोळे अगदी तुम्ही मापात करा. बघू शकता तुम्ही ही साईज करायची आहे तुम्हाला. आणि जास्त एकदम डार्क ब्राऊन रंगावर तळायचे आहेत आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे, कारण जर मध्ये तुम्ही थांबलात तर एका बाजूला काळे एका बाजूला पांढरे असे गुलाबजाम होणार आहे. तर त्याच्यामुळे कंटिन्यू हलवत राहायचं, एकसारखे डार्क ब्राऊन झाले पाहिजे. आणि झाल्या तळल्या तळल्या लगेच पाकात टाकायचे. आणि हे इन्स्टंट गुलाबजाम आहे, त्याच्यामुळे अगदी 5 मिनिटात तुम्ही हे खायला घेऊ शकता. म्हणजे जसे खव्याचे गुलाबजाम असतात खव्याच्या गुलाबजामाला एक दिवस किंवा 24 तास मस्त मुरवावं लागतं, तेव्हा ते गुलाबजाम आतपर्यंत पाक मुरतो. पण ह्या गुलाबजामाला तसं नाहीये, लगेचच 5 मिनिटामध्ये हा पाक पिऊन घेतात हे गुलाबजाम आणि लगेचच आपण खाऊ शकतो. बघितलं ना तुम्ही, गोळे बघा डबल झालेले आहेत. तळताना तुम्ही ताटामध्ये बघू शकता त्याची साईज केवढीशी आहे खाली, आणि गॅसमध्ये कढईमध्ये तुम्ही बघू शकता किती ते डबल फुगलेले आहेत. तर त्याच्यामुळे करताना अगदी तुम्ही छोटे छोटे गोळे करा. तर चला, गुलाबजाम करता करता तुमच्याशी अजून एक गोष्ट शेअर करते, ती म्हणजे नवीन वर्षामध्ये बऱ्याच तुम्ही मैत्रिणींनी छान छान काय काय प्लॅनिंग केलं असेल आणि आता छान आपले सण सुद्धा चालू आहेत, ते सुद्धा तुमचं काही ना काहीतरी प्लॅनिंग चालू असणार आहे. माझं सुद्धा ह्या महिन्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी प्लॅन आहेत, त्या वेळच्या वेळेला तुमच्यापर्यंत पोहोचतीलच. पण मागे पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणाले होते आपल्या नवीन वर्षाच्या की काय काय प्लॅन आहेत माझे, काय नाही. पहिले तर गोष्ट स्वतःसाठी छान असं हॅपी लाईफ जगायचं आहे. इथून पुढे जे काय होत आहे अप्स डाऊन आपल्या लाईफमध्ये त्याच्याकडे दुर्लक्ष करून छान असं निवांत आयुष्य मला ह्या वर्षीचं मी प्लॅन केलेलं आहे. आणि त्याच्यातलं माझं सर्वात पहिलं टार्गेट म्हणजे स्वतःकडे लक्ष देणं हे आहे. कारण ना गेल्या 2 वर्षामध्ये मी माझ्या स्वतःकडे भरपूर सारं दुर्लक्ष केलेलं आहे. केलं म्हणजे ते झालंय, ऑटोमॅटिकली झालं. कारण ऑफकोर्स जेव्हा एकदम लहान बाळ असतं, पूर्ण जबाबदारी आपल्या एकटीवर असते घराची, आपल्या कुटुंबाची, आपल्या बाळांची, तेव्हा एकटीवर खरंच खूप जास्त लोड येतो आणि त्याच्यामध्ये ना आपल्या स्वतःसाठी जगायला किंवा स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच नसतो. आणि 2 वर्षात माझं तेच झालं की बाहेरचं पण बघायचं, घरातलं पण बघायचं, मुलांचं पण बघायचं, त्यांचा अभ्यास बघायचा आणि सगळ्याच गोष्टी आपणच बघायच्या. त्याच्यामुळे ना स्वतःकडे फार फार दुर्लक्ष झालं आणि त्याच्यामुळे आपल्या काही आरोग्याच्या तक्रारी पण निर्माण होतात. आणि एका विशिष्ट वयानंतर तर आपण काहीच जरी नाही केलं तरी सुद्धा आपल्या आरोग्याच्या तक्रारी काही ना काहीतरी निर्माण होतात. तर तुम्हाला पण मी हेच सांगेल मैत्रिणींनो की आपलं जे रहाटगाडगं आहे संसाराचं हे चालूच राहणार आहे. मुलांचं अभ्यास, त्यांचं सगळं जे काही संगोपन आहे किंवा आपलं घरकाम आहे, बाहेरचं ज्या ऑफिसमध्ये काही कोणी काम करत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या चालूच राहणार आहेत. पण या वयामध्ये जर आपण दुर्लक्ष केलं तर पुढे जाऊन आपण जेव्हा 50शी 60 पार करू तेव्हा त्याच्यानंतर आपल्याला खूप जास्त प्रॉब्लेमांना फेस करावं लागतं. आणि आत्ताचं जे लाईफ आहे आपलं ते आपल्याला परत मिळणार नाहीये, म्हणजे ही जी वेळ आहे ती परत मिळणार नाहीये. तर त्याच्यामुळे स्वतःकडे आत्ताच लक्ष द्यायला आपल्याला शिकलं पाहिजे. आणि <clears throat> मी जी चूक केली ती मला असं वाटतं तुम्ही करू नये. कारण जेव्हा ते मी ठरवलं की नवीन वर्षात स्वतःकडे लक्ष द्यायचं तेव्हा मी स्वतःकडे आता वेळेवर झोपणं, खाणं, पिणं, रेग्युलर आपले जे काही आरोग्याचे चेकअप्स आहेत ते करणं, या सगळ्या गोष्टी चालू केलेल्या आहेत. आणि आता माझ्या डोळ्यासमोर एक एक गोष्ट अशा येत आहेत ना की मी उगीच स्वतःकडे असं दुर्लक्ष केलं एवढ्या दिवस, त्याच्यामुळे आपल्या आरोग्यावर खरंच खूप परिणाम झाला. काही रिपोर्ट्समधले नंबर्स अपडाऊन झालेले आहेत, तर हे गोष्टी चांगले नाहीये. तर मी आता ठरवले की नाही, आता आपल्याला स्वतःकडे लक्ष देणं पण गरजेचं आहे. तर नवीन वर्षात तर माझा तरी हा संकल्प आहे आणि तुम्हाला पण मी हेच रिक्वेस्ट करेल की बाकीच्या गोष्टी तर चालतच राहणार आहे आयुष्यामध्ये, पण आपण स्वतःसाठी सुद्धा थोडासा वेळ काढणं खूप महत्वाचं आहे. तेव्हा प्लीज प्लीज स्वतःसाठी वेळ काढा. तर असो, बघू शकता तुम्ही आमचं छान असं टेरेस गार्डन वरचं सानवीच्या पप्पांनी जे काही मिळेल ते डब्बे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये छान अशी झाडं लावलेली आहेत, रोपं लावलेली आहे. त्याला नैसर्गिकपणे जे काही खतं आहेत त्यांच्याकडे किंवा आपले जे काही घरातला कंपोस्ट खत असतं ते सगळं तयार करून त्यांनी छान अशी झाडं वरती टेरेसवर लावलेली आहेत. मला तर झाडांचा भरपूर शौक आहे, पण गार्डनिंगसाठी तेवढा वेळ आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या पाहिजे, त्याच्यामुळे मला तरी स्वतःला होत नाहीये, पण त्यांनी आता चालू केलेलं आहे. टेरेसवर छान अशी छान छान मस्त झाडं लावलेली आहे, कारण ते अगोदरच एका फॉरेस्ट रायझर ह्या ग्रुप बरोबर जोडले गेलेले आहे, जे झाडं वगैरे डोंगरांवर जाऊन लावतात, त्यांची काळजी घेतात, उगवतात. त्याच्यामुळे झाडांची त्यांना आवड तर आहे आणि आता टेरेसवर पण छान अशी बाग फुलवली आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी ही आमची जी टेरेस गार्डन आहे, जी बाग आहे ती तुमच्याशी शेअर करावी. आणि आजच्या व्हिडिओचा अगस्त्यच्या गोड चेहऱ्याने एंड करत आहे, कारण आजचा व्हिडिओ गोड म्हणजे संक्रांतीचा आहे आणि या दिवशी नवीन वर्षाचं जे काही प्लॅन आहे ते मी तुमच्याशी खास शेअर केलेलं आहे. खूप साऱ्या गोष्टी अजून येणार आहेत येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये, तेव्हा आपले सगळे व्हिडिओ नक्की बघा. तर चला आजचा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हाईप करा आणि चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या मैत्रिणींनो. Take care, bye.